नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण होळी स्पेशल मध्ये बनवणार आहोत तोंडात विरघळेल अशी Kaju katli, तेही खूप कमी साहित्यापासून आणि खूप सोप्या पद्धतीने करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Kaju katli बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे 2 वाटी काजू घेतलेले आहे. ग्रॅममध्ये बघितले तर हे 250 ग्रॅम काजू आहे. मी एका काजूचे 2 तुकडे करून घेतलेले आहे अशा प्रकारे. आणि काजू घेताना चांगल्या क्वालिटीचेच काजू घ्यायचे Kaju katli बनवण्यासाठी. त्यानंतर 1 वाटी साखर, 1 चम्मच तूप, फ्लेवरसाठी इलायची पावडर, 1 वाटी खवा. ग्रॅममध्ये बघितलं तर हा 100 ग्रॅम खवा आहे. आता इथे आपण काजूची पावडर बनवून घेणार आहोत Kaju katli बनवण्यासाठी. आता इथे एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, यामध्ये काजू ॲड करून घेऊया. आपल्याला इथे छान फाईन पावडर बनवून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी काजू मिक्सरमधून फिरून घेतले. आता आपण हे पावडर चाळून घेऊया. त्यासाठी असा एक मोठा बाउल घ्यायचा, त्यानंतर त्यावर एक चाळणी ठेवायची. आता यामध्ये हे फिरून घेतलेला पावडर ॲड करून घेऊया आणि चाळून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये एक्स्ट्रा राहिलेले कण पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेऊया आपण, म्हणजे काहीच वेस्ट जाणार नाही. तुम्ही बघू शकता आपल्या काजूचं पावडर किती छान बारीक पडत आहे बाउलमध्ये. हे राहिलेले जाड कण मी पुन्हा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. हे बघा, चाळून घेतल्यानंतर आपलं काजूचं पावडर रेडी झालं आहे. चाळल्यानंतर त्याचं टेक्स्चर बघू शकता तुम्ही, किती स्मूथ आहे आणि किती बारीक पण. आता आपलं पावडर रेडी आहे Kaju katli बनवण्यासाठी. आता आपण साखरेचा पाक बनवून घेऊया Kaju katli बनवण्यासाठी. आता इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण 1 कप साखर ॲड करून घेऊया आणि 1 कप साखरेसाठी अर्धा कप पाणी ॲड करून घेऊया. इथे आपल्याला स्ट्रॉंग तार नाही येऊ द्यायची पाकाला. नॉर्मल लाईट एक तार आली की लगेच समजून जायचं आपला पाक रेडी आहे. खूप जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही. नॉर्मल चिपचिप पाक पाहिजे आपल्याला Kaju katli बनवण्यासाठी. आता तुम्ही बघू शकता आपली साखर छान मेल्ट झाली. आपण जर पाकाला घट्ट तार येऊ दिली तर आपली Kaju katli हार्ड बनते. त्यामुळे आपल्याला नॉर्मल चिपचिपा पाक बनवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली Kaju katli छान सॉफ्ट होईल. आता आपला पाक रेडी आहे, मी तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता हलकी तार बनत आहे आपल्या पाकाची. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ऍड करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोज वॉटर पण यूज करू शकता तिथे. आता आपली इलायची मिक्स झाली पाकामध्ये. आता या स्टेजला काजूचं पावडर ऍड करून घेऊया. त्यासोबतच खवा पण ऍड करून घ्यायचा इथेच आणि छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता आपलं काजूचं पावडर छान मिक्स होत आहे पाकामध्ये. आता आपल्याला हे काजूचं पावडर 1 ते 2 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला आपण तूप ऍड करून घेऊया. तूप ऍड करून घेतल्यामुळे काजू कतलीला छान शाईन येते आणि टेस्ट पण वाढते. आता तुम्ही बघू शकता आपलं काजू कतलीचं मिश्रण रेडी झालं. खवा आणि इलायची ऍड केल्यामुळे खूप छान स्मेल सुटलेली आहे. आता या स्टेजला आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया आणि हे मिश्रण थोडंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण त्याला सेट करणार आहोत. आता तुम्ही बघू शकता काजू कतलीचं मिश्रण कोमट झालं. कोमट झाल्याच्या नंतर त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता किती घट्ट झाली, हे बघा. आता आपल्याला हे मिश्रण बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. मी मिश्रण सेट करण्यासाठी एक मोठं ताट घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता काजू कतलीचं मिश्रण मी सर्व या बटर पेपरवर काढून घेतलं आहे. आता इथे मी हाताला ऑइल लावून घेतलं. आपल्याला याला टॅप करून घ्यायचं आहे. काजू कतलीची थिकनेस तुम्हाला किती पाहिजे ते तुमच्यावर डिपेंड आहे. आता इथे मी हाताच्या सहाय्याने टॅप करून घेतलं. आता आपण याला बेलण्याच्या सहाय्याने लाटून घेऊया. त्यासाठी बेलण्यावर पण मी ऑइल लावून घेतलेलं आहे, म्हणजे ते चिकटणार नाही बेलण्याला.
आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी काजू कतलीचं मिश्रण छान लाटून घेतलं. आता आपण हे मिश्रण छान सेट करून घेऊया 1 ते 1.5 तासासाठी. आता आपण यावर चांदीचं वर्क लावून घेऊया. चांदीचं वर्क लावल्यामुळे Kaju katli खूप छान दिसते. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सर्व चांदीचं वर्क काजू कतलीच्या मिश्रणावर लावून घेतलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता काजू कतलीचं मिश्रण छान सेट झालं. आता आपण याचे पीस कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे पीस कट करून घेऊ शकतात काजू कतलीचे. आता तुम्ही बघू शकता स्ट्रेट कट मारून घेतले आहे मी. आता आपण क्रॉस कट मारून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी Kaju katli कट करून घेतलेली आहे. हे बघा, आपली Kaju katli आता तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान Kaju katli तयार झाली. हे बघा, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आपली Kaju katli बघू शकतात किती छान सॉफ्ट तयार झालेली आहे. हे बघा,
मस्तपैकी होळी स्पेशल तोंडात विरघळेल अशी Kaju katli तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.